सनतला फोन करून विचारतोय तो कुठे आहे, चावी घेऊन ये आणि मी जातो सीएनजी भरण्यासाठी. काय आम्हाला आठ वाजता निघायचं आहे, म्हणून आताच सीएनजी टाकून घेतो. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाईम झाले आठ वाजून दहा मिनिटं झालेत. गाडी वानगावरून निघालोय आणि नेहमीप्रमाणे वा गाडी वानगावरून निघतो तेव्हाच निघतोय. आणि कालचा दिवस तर खूप मस्त होता. काल आम्ही धुरंधर मूवी बघायला गेले होते, तर खूप छान मूवी आहे, जर पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, तर उद्या आम्ही फायनल झालं आमचं, आम्ही त्र्यंबकेश्वर जातोय म्हणून मी, तर उद्याचं राईड बघायला विसरू नका. विरारची ट्वेंटी नाईन लोकल लागली आहे, तीच पकडतो आता मी ना गोरेगाव जाण्यासाठी. आणि आज बऱ्यापैकी पब्लिक कमी आहे, तरीही आम्हाला लोक लाईनमध्ये बसायला जागा भेटला नाही. ते लोकल तर खाली असणार आहेत, लोकांना जाऊन बसतो आरामात. नऊ वाजून पन्नास मिनिट झालेच आणि उतरलो आता गोरेगाव स्टेशनला. आणि मी उद्या बाईक घेऊन जाणार होतो त्र्यंबकेश्वरसाठी, तर कदाचित माझ्या ग्रुपमधले पण आहेत ते येण्याचा विचार करतात, तर ते लोक आले तर कार घेऊन जाणार. तर आता रात्रीच ठरेल की बाईक घेऊन जातोय की कार घेऊन जातोय. तर ठीक आहे, ते लोक आले तर अजून मजा येईल, सोबत ग्रुप असेल मजा येईल, टाइमपास होईल. बघूया आता कसं काय होतं प्लॅनिंग. चाललोय आता नाश्ता करायला. नाश्त्याला काय घेऊ की नको विचार करतोय मी. आज तर थोडी पण थोडी भूक तर नाही आज, कदाचित मी च्युइंगम खातोय सकाळपासून, त्यामुळे माझी भूक नसेल. टाईम बघा सात पंचवीस झालेत आणि मी आता जस्ट ऑफिसमध्ये निघालोय, पटापट जातोय. आज जाईल मी तर आरामात आता अंधेरीला पोहोचू शकतो. आणि मी आता घरी पोहोचलो, जायचं मला सीएनजी भरण्यासाठी बोईसरला. जर सीएनजी भरण्यासाठी का, कारण की उद्या जातो मी नाशिकला त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरला. माझ्यासोबत माझे तीन चार फ्रेंड लोक सुद्धा आहेत, तर ते त्यांचं कन्फर्मेशन आज रात्री जर आलं की ते लोक येणार आहेत, त्यांचं त्या लोकांनी कन्फर्मेशन दिलंच आहे हा, असं तरी रात्री क्रॉस चेक करणार मी कन्फर्म येतात की नाही. तर ते रात्री येण कन्फर्म उद्या येणार असेल तरच मी बाईक कार घेऊन जाईल, नाही तर चुपचाप बाईक घेऊन. जर जर कार घेऊन जायचं असेल तर रात्री मी जाणार सीएनजी बनवण्यासाठी बोईसरला. तर आता एकदा लोकशाही उतरल्यानंतर त्यांना फोन करूयात की बाबा तुमचं काय ठरलं, येत आहे की नाही. नाही येत असेल तर तर मग उद्या ते उद्या आणि परवा फुल आणि धमाल येणार ट्रिपमध्ये त्र्यंबकेश्वर जाणार आहे, त्याशिवाय नियर बाय नाशिकमध्ये फिरण्याचा प्रयत्न करूयात. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मजा येणार आहे. गोरेगाव स्टेशनला पोहोचलोय, एक लोकल उभी आहे, ती भेटते का पकडूयात आपण. चल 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 लवकर चला चला चला. किंवा थांबली आहे, भेटेल the best. काय तरी इश्यू झालाय, थांबवले लोकल. कोणती चर्चगेट सेवन ट्वेंटी एटची आहे. हे बघा लोकल आलो तर खरं स्टेशनला, पण काहीतरी इश्यू आहे. दहा मिनिटासाठी दहा मिनिटापासून लोकल गेली नाही इकडनं. विचार करतो पनवेल लोकल पकडतो सातशे ऐंशी, कारण की इथे काहीतरी प्रॉब्लेम असेल तो कुठे प्रॉ लफडा होईल, लोकशाही भेटणार आहे म्हणून आता दोन नंबरवर आपण सातशे ऐंशी लोकल पकडतो. ती आलाय की नाही ते पण माहिती नाही आपल्याला.
हा आली आहे ती त्या साईडची लोकल आहे. ती कोणती आहे बघूया, ती जाऊन पकडू. ही बघा लोकल अजूनपर्यंत निघत नाही लोकल, अजूनपर्यंत निघत नाही. आणि सेवन फोर्टी फायची सेवन फोर्टीची लागलाय दोन नंबरवरती, पण ती अजूनपर्यंत आली नाही. त्याची वाट बघतो इकडे. तेव्हा इथे इथे दोन नंबरवरती सेवन फोर्टीची लोकल आली, जाऊ खाली आता तीच पकडूयात. हो बघा ना, ती अजून पण बाजूला थांबली आहे. काहीतरी प्रॉब्लेम झालाय या लोकलचा, काहीतरी आहे. मी त्या लोकल चाले धावलोय तर ते लोकलमध्ये पब्लिक आहे, ते बोलतात की दस मिनिट हली हिली नाही लोकल, आपे ही रुकी आहे. तर जाऊ दे, आपण ते त्या वानगडी पडायचा नाही, गपचूप आलो, ती लोकल पकडत. आणि बघा नऊ वाजून चाळीस मिनिट झालेत आणि मी आता उतरले पालघर स्टेशनला. पटापट चालतोय. आज कोणी पण नाही येत गेला, तिलाही कंटाळा आलाय, म्हणून आता गपचूप रिक्षा पकडून जातोय घरी, जेवतोय, फ्रेश होतोय आणि लगेचच सनतला फोन करून विचारतोय तू कुठे आहे, चावी घेऊन ये, आणि मी जातो सीएनजी बनवण्यासाठी. चला पटापटा, मस्त क्लायमेट सुद्धा थंड आहे आणि सकाळी आम्हाला आठ वाजता निघायचं आहे, म्हणून आताच सीएनजी टाकून घेतो. दहा वाजून दहा मिनिट झाले, घरी आलोय आणि मस्त जेवायला बनवून केले सुके बोंबील आणि मेथीची भा कालवण. आता मस्त गरम करतोय मस्त गॅसवर आणि मस्त जेवून घेतोय. सनतला फोन केला, तो अजूनपर्यंत हायवेलाच आहे, तो बाय रोड येतोय, तो येईल कधी माहिती नाही. म्हणजे अकरा सव्वा अकरा वाजता जाणार आम्ही सीएनजी बनायला, लेट होणार आहे आज. ठीक आहे, तुम्ही जेवतो पटापटा. टाइम अकरा वाजून दहा मिनिट झालेत आणि मी आता जातोय बोईसरला, सनत खाली आलोय सीएनजी बनायसाठी, कारण की उद्या सकाळी तुम्हाला बोललो असं की उद्या सकाळी लवकर आठ वाजता निघायचं आहे, म्हणून जर आत्ताच जातोय जेणेकरून उद्या सकाळी पटकन आम्हाला निघायला भेटेल. चला पटकन जाऊयात, सनतला भेटूयात. चला बोईसर सीएनजी टाकायला, बऱ्यापैकी हाफ टँक आहेत, पण तरी पण थोडीशी उद्या जायचं सकाळी इथे म्हटलं सीएनजी टाकूनच घेऊयात आताच, बरं पडेल. माझं वॉलेट प्रेशर किती चेक करून घेतो आपण पहिल्यांदा. एवढा तीनशे पंच्याहत्तर रुपयाचा सीएनजी आला, सीएनजी फुल झालाय आणि एट ट्रिप पण आम्ही झिरो केलाय. म्हणजे आम्ही उद्या येतील ना, उद्या नाही परवा येतील त्र्यंबकेश्वरवरून, नाशिकवरून. आम्ही कुठे कुठे फिरतील काय आयडिया नाही, तर आम्हाला आयडिया येईल किती किलोमीटर फिरले आणि किती सीएनजी संपलं ते. आता चालू बोईसरमध्येच. हे बघा, जायचं उद्याला, जायचं उद्या आम्हाला. आणि आता तीन तीन पॅकेट घेतले चिप्सचे, ते आता गाडीमध्ये टाकून ठेवतोय, कारण की उद्या सकाळी नक्ष पण असणार आहे आणि पणू पण आहे, त्यामुळे त्या पणूला नक्ष तर लागतोच खायसाठी, पण आताच घेऊन ठेवलं गाडीमध्ये. सकाळी धावपळ करण्यापेक्षा आताच बेटर. पुन्हा आम्ही पेट्रोल पंपला आले. त्या टायरमध्ये हवा कमी असं वाटतं मला, म्हणून म्हटलं आता हवा भरून घेऊयात व्यवस्थित. हे मशीन चालूच असेल. बोईसरवरून आले, सतरा किलोमीटर झालेत आणि आता टाइम आता वाजलेत बारा वाजून चाळीस मिनिट झालेत. आता चला हा व्लॉग मी इथेच संपवतोय. जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा व्लॉग म्हणजे तुम्हाला माहिती असेल, उद्या आम्ही जातो त्र्यंबकेश्वरला आणि नाशिकमध्ये जवळपास जे काय असेल ते पण फिरणार आहेत. धमाल असणार आहे, खूप मजा मजा येणार आमची अं, उद्या- उद्याच्या प्रवासामध्ये. तर भेटूयात उद्याच्या प्रवासामध्ये. Bye bye, good night.